Good morning, good morning.
Good morning sir.
Yes, आपलं नाव काय आहे, कुठून आहात, कधीपासून कॉलवरती आहात, आपले कोच कोण आहेत, काय सांगाल?
माझं नाव मीनाक्षी भोसले आहे. राहणार अंजनपूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड इथून आहे सर मी. माझे वेलनेस कोच जंपलवाड सर आहेत.
वा वा वा, येस मीनाक्षी ताई खूप छानच. आणि जंपलवाड सर म्हणजे इतका मोठा नांदेडकर, तो खूप सारा ग्रुप आहे आणि इतरांना दिलंय, स्वतःमध्ये बदल केलाय, खूप छान. आणि आपण कधीपासून कॉलवरती आहात सांगितलं?
तर मला एक सव्वा एक महिना झाला सर जॉईन होऊन.
अच्छा, एक महिना पूर्ण झालेला आहे. आपलं वय किती आहे आणि काय कारण होतं या कॉलवरती येण्याचं, काय सांगाल?
सर मी फिटनेससाठी आले आहे इथं. माझं वय 48, रनिंग चालू आहे माझी आता सध्या. आणि मला ह्या कॉलवरती आल्यानंतर खूप आनंद होत आहे सर. खूप छान एनर्जेटिक वर्कआउट आहे इथं. परत फिटनेससाठी आल्यानंतरही माझी इच्छा होती की 5 किलो तरी वेट लॉस करावा, तर माझं 3 kg weight loss झालेला आहे सर. आणि परत मला इतका आनंद होतो ह्या प्लॅटफॉर्मवर की इथे शिकायला खूप काही मिळतं. कारण मी इथे जॉईन झाल्यापासून 3 ऑनलाईन मीटिंग केल्या सर मी, आणि त्या मीटिंग मधून मला इतकं काही शिकायला मिळालं की सर्वात अगोदर मी महिलांचं आरोग्य ह्याविषयी मी शिकले. तर त्याच्यामध्ये PCOD हा विषय होता सर. PCOD म्हणजे काय किंवा त्याची लक्षणं किंवा ते काय असते हे मला काहीच माहिती नव्हतं. मी त्या रनिंग मधून गेले सर PCOD मधून, पण मला माहिती नव्हतं. पण मला ज्यावेळेस इथे मी मीटिंग जॉईन केली त्यावेळेस मला कळालं की PCOD म्हणजे काय. तर आता मी हे PCOD जे आहे इतर लोकांना होऊ नये त्रास किंवा मला त्याचे लक्षणं कळाले, त्याचे मला सूत्र कळाले सर, तर मी ह्याबद्दल कधीही लोकांना बोलत जाईल आरोग्याविषयी. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे तर सर मला कळालं की दुसऱ्या मीटिंगमध्ये की लोकांना आरोग्य कसं द्यायचं, हे एक मला इतका आनंद होतो ना सर. ही गोष्ट मला शिकायला मिळाली, खूप आनंद होतो सर. स्वतः आरोग्य घ्यायचं आणि इतरांना आरोग्य द्यायचं हे खूप पुण्याचं काम आहे आणि मला खूप खूप आवडतं सर समाजकार्य करायला. आणि परत ह्याच्यातून लोकांना कसं आरोग्य द्यायचं किंवा काय नाही ह्याबद्दल. आणि रात्री एक मीटिंग होती सर, त्याच्यामध्ये मी शेजारचे लोक घेऊन बसले होते महिलांना, की त्या दिवशी सर आपल्याला सांगत होते की सकस संतुलित आहाराची का आपल्याला गरज आहे किंवा का नाही, ते त्याबद्दल एक मला शिकायला मिळालं सर. मला खूप छान वाटतं. आणि एका गोष्टीचं मला खूप वाईटही वाटतं की सर मला ही लिंक खूप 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 उशिरा मिळाली. कारण का माझ्या मिस्टरांना खूप डिसऑर्डर होते आणि मला इतकं खंत आणि इतकं अवघड वाटतं सर, मला अगोदर का नाही मिळाली, मला खूप उशीर झाला. म्हणून मला वाटतं की माझ्यावर जी वेळ येऊन गेली ती इतरांवर वेळ येऊ नये म्हणून मी सर प्रयत्न चालू असते माझे लोकांना की एका महिन्यामध्ये जे काही मला शिकायला मिळालं ते मी लोकांना आरोग्य देत जाते सर.
खरं आहे मॅम. मीनाक्षी ताई, आपण सांगितलं जो एक इमोशनल टच आहे, मला लिंक का नाही आजपर्यंत मिळाली, कदाचित पण आपली कुठेतरी छान चांगली कर्म असतात, त्यामुळे आपल्याला हे वेलनेस मिळतं. आणि रॉयल वेलनेस सेंटर हे एक असा प्लॅटफॉर्म आहे जो फ्री ऑफ सगळ्याच गोष्टी करतो, डाएट पण फ्री ऑफ देतो तुम्हाला, फ्री ऑफ सगळं. हेच आम्ही आपल्या भावना समजू शकतो मीनाक्षी ताई. आणि रॉयल हे आपलं आहे आणि रॉयल आपल्या सोबत आहे आणि का नाही पण येस.
आणि सर एक सांगायचं म्हणजे माझ्या गावामध्ये खूप त्रस्त लोक आहेत सर. मला त्यांना खूप आरोग्य देण्याचा मी प्रयत्न करीत आहे आणि करते सर आणि देते आहे मी त्यांना. हळूहळू जॉईन होते सर, आज ना उद्या ते लोक. पण मला माझं गाव रोग मुक्त आजार करायचा आहे सर. माझं स्वप्न आहे की माझ्या गावामध्ये खूप लोक असे इतके डिसऑर्डर आहेत की विचारता सोय नाही सर. मी खूप लोकांना इतकं विश्वासात घेऊन सांगते सर हळूहळू, पण त्यांना तेवढ्या गोष्टी पटत नाही. आज ना उद्या पटतील सर.
अगदी खरं आहे मीनाक्षी ताई, आपण सांगितलं मला इतरांना सुद्धा आरोग्य द्यायचं आहे, मला गावातील लोकांना पूर्णपणे निरोगी बनवायचं आहे. त्यासाठी आपल्यामध्ये खूप छान असे बदल करायचे आहेत आणि रॉयल आपल्याला हेच काम करते आहे. मिशन फिट इंडिया ज्यावेळेला घेऊन जाते आहे, पूर्णपणे निस्वार्थीपणाने हे सगळं काम चाललेलं आहे सेवेचं आणि यामध्ये आपण आहात, we are to lucky. आणि आपण रॉयल बद्दल एक सांगितलं की मला इथं खूप सारं काही शिकायला मिळतं, खरंच नक्की शिकायला मिळतं इथे, कारण आपल्याला वेगवेगळ्या, कारण काल रात्रीचा जो आपल्याला मीटिंग घेतली होती आणि त्या मीटिंगमध्ये न्यूट्रिशन्स म्हणजे हे काय आणि जगातील नंबर 1 न्यूट्रिशन याबद्दल माहिती मिळाली होती. कारण आपण एक 48 वर्षाची माझी मीनाक्षी ताई आहे, पण तिला PCOD हे काय माहित नसतं आणि ज्यावेळेला ती रॉयलमध्ये येते आणि त्यावेळेला या गोष्टी माहिती होतात, that is needed. आणि हे सगळं आपल्या इथे रॉयलमध्ये मिळतं आहे आणि आरोग्यासाठीचा फक्त हा प्लॅटफॉर्म आहे. आपण कोणी इथे डॉक्टर्स नाही आहोत, पण आपण मिळवलेल्या ज्ञानावरती आणि आपल्याला वेलनेसवरती खूप सारं मार्गदर्शन करतो. आपण अशा जोडून राहा. कोचला पुन्हा जरा धन्यवाद द्या, वेळी कोचच्या संपर्कात राहा. खूप सारं करण्यासारखं आहे, इतरांना आरोग्य देण्याचं काम करण्यासाठी आपल्याला शुभेच्छा आहे.
Thank you so much.
Thank you once again.